सध्याच्या काळात आपण आजूबाजूला किंवा प्रत्येक घरामध्ये पाहत आहोत की पैसा पुरतच नाही, कमावतो त्यापेक्षा जास्त खर्च होत आहेत. तर याची प्रमुख कारणे काय आहेत ते आपण पाहूयात. यामधील पहिलं प्रमुख कारण म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीकडे असणारा स्मार्टफोन, त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळा रिचार्ज. आणि बऱ्याच वेळा असं होतं की समोरच्याकडे आपल्यापेक्षा चांगला मोबाईल आहे म्हणून आपला मोबाईल चांगला असूनही परत नवीन घेणे व त्यावर विनाकारण खर्च करणे. दुसरं कारण म्हणजे विनाकारण अनावश्यक खर्च. वाढदिवस, ॲनिव्हर्सरी यामध्ये विनाकारण अनावश्यक खर्च करून दिखावा करणे. पुढचं प्रमुख कारण म्हणजे मुलांच्या शाळा, क्लास यामध्ये भरमसाठ वाढ होत आहे आणि त्यातच पहिलीपासून क्लास लावणे ही तर फॅशनच झाली आहे. घरातील जेवणापेक्षा बाहेरील म्हणजेच हॉटेलचं जेवण याला प्राधान्य देणे, यामुळे आपण खोटी प्रतिष्ठा जपण्याच्या नादात खूप खर्च करत असतो. व्यक्तिगत खर्च, ब्युटी पार्लर, सलून, ब्रँडेड कपडे, पार्टीज, गेट टुगेदर यासारख्या गोष्टींवरही खूप मोठ्या प्रमाणात खर्च होत आहेत. लग्न तर आहेच, तरीही प्रतिष्ठेसाठी साखरपुड्यासारख्या गोष्टीवरही अनावश्यक खर्च केला जात आहे. कर्जाचे अतिरिक्त व्याज फेडणे, कमी रकमेतील हप्ते आणि संख्या जास्त याच्यामुळे कर्जाचे अतिरिक्त व्याज आपल्याकडून फेडले जात असते. त्यातच खाण्यापिण्यातील बदलामुळे मेडिकल खर्चात भरमसाठ वाढ होत आहे. पगार कमी आणि खर्च जास्त आहे, यामुळे माणूस डिप्रेशनमध्ये जात आहे. लोक काय म्हणतील, नातेवाईक, मित्रमैत्रिणी काय म्हणतील या भीतीपायी खोटी प्रतिष्ठा जपण्यामध्ये माणूस बिझी होत आहे. वेगवेगळ्या पार्टीज आणि दारू कल्चरमुळे अक्षरशः लाखो तरुण कुटुंब जिवंतपणी नरक यातना भोगत आहे. गाडी घेतली, द्या पार्टी, दागिने घेतले, द्या पार्टीज, पगार वाढला, द्या पार्टीज. यावर उपाय म्हणजे अनावश्यक खर्च कमी करा. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत त्यावर लक्ष द्या. माणसाचं मन असं आहे की त्याच्या इच्छा, स्वप्न अनंत आहेत, त्यांचा अंत नाही. पूर्वीच्या काळी गोष्टी खूप लिमिटेड होत्या, त्यामुळे आयुष्य सुखी आणि सुंदर होते. ते कसे तर पाहूयात. उदाहरणार्थ टीव्हीवर एक दोन चॅनल्स होती, ती पण लिमिटेड वेळेसाठी. रात्री ठराविक वेळेनंतर बंद व्हायची. त्यामुळे घरातील लोक एकतर लवकर झोपायची नाहीतर छान गप्पा मारत बसायचे. तसेच दोन चाकी वाहनांचेही उत्पादन लिमिटेड होते. बुकिंग केल्यानंतर एक दीड वर्षांनी वाहन मिळायचे. त्यामुळे रस्त्यावरील वाहनांची संख्याही लिमिटेड होती. प्रवासाचा आनंद मिळायचा. गोडाधोडाचे पदार्थ फक्त सणासुदीला असायचे, ते पण लिमिटेड. त्यामुळे अतिरिक्त स्थूलतेचे प्रमाण खूप कमी होते.
शाळांमध्ये लिमिटेड अभ्यास असायचा, त्यामुळे मुलांना खेळायला वेळ मिळायचा. त्यामुळे मुलांची मानसिक आणि शारीरिक जडणघडण नीट व्हायची. बहुतांश ठिकाणी वर्किंग अवर्स कमी आणि लिमिटेड होते. संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान ऑफिसेस बंद व्हायची. त्यामुळे माणसं वेळीच घरी पोहोचून कुटुंबासाठी वेळ देत असे. तेव्हाची मुलं दिवसभर खेळून खेळून थकायची, त्यामुळे रात्री बिछाण्यावर अंग टाकले की गाढ झोपून जात असे. पण आताची मुलं दिवसभर कम्प्युटरवर व्हिडिओ गेम्स खेळत बसतात, त्यामुळे त्यांची हालचाल होत नाही. त्यामुळे त्यांना रात्री व्यवस्थित झोप लागत नाही. परिणामी लेट नाईट मूव्हीज एन्जॉय करत बसतात. तेव्हाच्या काळी फक्त घरात आजी आजोबांना चष्मा असायचा आणि आता पहिली दुसरीचे मुलं नाकावरील चष्मा सावरत शाळेत असतात. त्या काळी मुलांना आईवडिलांचा धाक असायचा. एकदा नाही सांगितलं तर शांत बसायची. पण आत्ताच्या काळात मुलं नाराज होऊ नयेत म्हणून ते सांगतील ते करायला एका पायावर आजकालचे मॉमडॅड तयार आहेत. त्यामुळे आता बरंच काही मिळत असूनसुद्धा जीवन आनंदी कसे जगावे यावर सेमिनार अटेंड करावे लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.